नमस्कार, मी सीमाताई नांदेडकर. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे मकर संक्रांत, तर तुम्हाला सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर हे तिळगुळ गोड गोड बोला, तिळगुळ खा माझे आणि गोड गोड तोंड करा आणि कधीच माझ्या संग भांडणं करू नका. आणि माझे ब्लॉगिंग शॉर्ट व्हिडिओ बघत राहा, छान छान कमेंट करत राहा आणि सबस्क्राईब करत राहा.
अच्छा.
तर तर कसं वाटते आजचं माझा मेकअप? ही साडी मला एका दादासाहेबांनी घेऊन दिलेली आहे रक्षाबंधनला. बघायचं हे पण काढ नाही, तसं ठेवली विसरून गेले. तर मला हे दादानी गिफ्ट दिलेलं आहे, बाई पण भारी देवा ही साडी आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही साडी, माझं लूक, चंद्रकोर, ना नाकातली नथनी, कसं वाटलं? छान वाटलं का? व्हिडिओ केले, रील केले. हे बघा, हे गेटअप लावले असं. आणि तिळगुळ पण खाते एक दोन तुमच्यासोबत, म्हणजे तुम्हाला तुमचं तिळगुळ मला आला असं वाटेल मला. गोड आहे.
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है।
किती छान छान मस्त रंगीत रंगीत आहेत बघा यामध्ये आहे ना, छान वाटते. तिळगुळ मस्त गोड गोड आहे. आणि आमच्यामध्ये तिळगुळ करत नाहीत, मी कुठं जात नाही. तर असंच ब्लॉग केले तुम्हाला शुभेच्छा देण्याकरता, रील करण्याकरता. तर तुम्हाला मकर संक्रांतीच्या पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. तर तुम्ही पण खूप छान मेकअप करा असंच माझ्यासारखं, आणि तिळगुळ जास्त खाऊ नका, नाही तर होईल शुगर. नाही, छान लागतं तिळगुळ असं, ठीक की नाही? तर कसं वाटते माझा लुक? छान दिसते मी आज पहिल्यांदाच अशा लुकवर केस मोकळे ठेवलेत मी पहिल्यांदाच, नाहीतर असे केस राहत नाही, तुमच्या वगैरे राहते. पण मला दादांनी साडी खरंच खूप छान दिली.
बात तो सही है। <laughs>
हे बघा, बाई पण भारी देवा. बघ, मस्त जरीचंच काम आहे, एकदम हलके आहे. कलर आहे दोन, पदर पण बघा किती मस्त आहे. हे ब्लाऊज त्यावर मी एक दोन तीन चार अशा चार पोती घातल्यात. एक गंटन, हे लहान गंटन, ही पोत, ही पोत. का झुमके नेहमी राहतात. हे माझ्या बहिणीच्या सासून दिलेले आहेत मला, खूप वर्ष झालं गिफ्ट दिले तर माझ्या आत्यानं. नथनी इथं तीन ठिपके लावलेत मी असे, हे बघा. डोळ्याला कलर लावला जसं साडीचं मॅचिंग आहे तसं. आयब्रो पेन्सिल, भांगत कुंकू, चंद्रकोर, जास्त जास्त माझ्या आवडीचा चंद्रकोर असं लावले बघा. भांगत कुंकू, हातात बांगड्या दोन कलरच्या नेहमी असतात माझ्या, बघत असणार तुम्ही. मला खूप आवडतात असं हे सट. आणि अशी ही साडी, साडीचं मी काटापिन करणार होते पण मला असंच करावं होता, असंच करावं म्हणलं, छान दिसते असं, आहे की नाही. साईड पदर खरंच खूप आवडली मला बरं का दादा, मला साडी खूप आवडली, मस्त आहे साडी, लई भारी आहे. याच्यावरचं काम मस्त आहे. हे बघा, माझ्यावर छान पण दिसायला लागली, दिसतीये ना. तर मी आता हे सगळे तिळगुळ खाणार, तुमच्या नावचे पण, तुम्ही तुमच्या घरी खा हा, माझ्या नावचे पण. तर चला बाय, काळजी घ्या, तिळगुळ घ्या आणि गोड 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 बोला, म्हणजे आम्हाला साखरेची बिमारी होऊ द्या, हे की नाही. <laughs> तर चला बाय, काळजी घ्या आणि नक्कीच सांगा की माझं लुक कसं वाटलं तुम्हाला. तर चला बाय बाय.